तर नमस्कार मंडळी, मी अक्षय नागुलकर, welcome back to my YouTube channel Akola meets London. आणि जर चॅनलला नवीन असणार किंवा व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असणार तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर आजचा टॉपिक आहे म्हणजेच की खूप स्टुडंटचं ड्रीम असतं की मी इंटरनॅशनली कुठेतरी स्टडीसाठी जायचं, जसं Canada, U S A, America, United Kingdom म्हणजेच की आमचं यू के, आणि अजून पण काही देश आहेत जसं ऑस्ट्रेलिया, रशिया. रशियाला तर खूप स्टुडंट्स एम बी बी एससाठी जातात, काही एम बी एसाठी यू केला येतात. पण जे एक्सपेक्टेशन असतात स्टुडंटच्या आणि रियालिटी इथे आल्यानंतर समजते ती चला आता समोर पूर्ण व्हिडिओमध्ये बघूयात आपण. सो व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. तर चला सुरू करूया. तर खूप स्टुडंटचं ना ड्रीम असते की मी कुठे भारताच्या बाहेर शिकायला जाऊया किंवा अजून कोणत्या तरी कंट्रीमध्ये मी स्टडीसाठी जाऊ, म्हणजे जसं की अमेरिका झालं आहे, Canada, U K, Russia, Australia. तर ज्या एक्सपेक्टेशनने आपण जातो ना आणि जेव्हा तिथे गेल्यानंतर तशी जी खरी परिस्थिती आपल्याला माहीत होते ती खूप वेगळी असते. म्हणजेच की जसं की समजा मी आता यू केमध्ये आहे, तर यू केमध्ये कसं आहे, माझे फॅमिली मेंबर्स आहेत, ताई आहे आणि अजून पण लोकं आहेत, मामा आहे माझे इथे. तर जेव्हा मी इथे माझा मामा इथे आलेला दोन हजार आठमध्ये, तर मला वाटायचं की हो बाबा मामा दुसऱ्या कंट्रीमध्ये आहे तर खूप भारी असेल किंवा काय. पण त्या टाईमला जशी परिस्थिती होती म्हणजे दोन हजार आठ दहाच्या काळात जो पण म्हणजे मामा सांगायचे आम्हाला की हो आहे खूप छान आहे बाहेर, लाईफ सेट होते किंवा काय, ते त्यांच्यानुसार सांगायचे. बट मग समजा इथे आल्यानंतर जसं समजते की युनिव्हर्सिटी कशी आहे, कॅम्पस कसं आहे, इथले बाकीच्या गोष्टी कशा आहेत, म्हणजे ज्या एक्सपेक्टेशनने आपण येतो की भाई खूप मस्त कॅम्पस असेल, काही टेन्शनच नाही, फुल चिल असेल, ती असतील सगळे लोक, पण असं काहीच नसतं. इथं आल्यानंतर ना कॅम्पस वगैरे म्हणजे ठीक आहे तिथले, not bad, but जसं एक्सपेक्टेशन येतो ना की खूप स्टुडंट असतील एकदम जाम जसे मूवीमध्ये दिसतात तसा तसा काहीच नाही आहे. थोडेफार स्टुडंट असतात. आता मी ज्या युनिव्हर्सिटीला आहे ना त्या युनिव्हर्सिटीमध्ये इंडियन स्टुडंट्स आहेत खूप, म्हणजे वेगवेगळ्या स्टेटमधले आहेत, Maharashtra, M P, U P, कोणी कोणी जम्मूचे आहेत, कोणी केरलाचे आहेत, कोणी कर्नाटकचे आहेत, पण आहेत खूप स्टुडंट आहेत. पण जसं लोकं बोलतात ना की एकदा बाहेरच्या देशात गेलं की लाईफ सेट आहे, हे फक्त मूवीमध्येच ठीक दिसतं हां. म्हणजेच की बघा इथे आल्यानंतरचा मेन स्ट्रगल तर इथे आल्यानंतरच चालू होतो. म्हणजेच की जसं आल्यानंतर स्वतःचे असाइनमेंट करायचे, लेक्चर्सला कम कम म्हणजे लेक्चर्सला कंटिन्यू आपल्याला प्रेझेंट राहावं लागतं. एक जरी लेक्चर मिस झाला ना की लगेच नोटीस पडते की तुमचं लेक्चर मिस आहे, तुमच्या शंभर पर्सेंट अटेंडन्समधून कमी होत आहे म्हणून. आणि इथे आपल्या इंडियासारखं नाही की नाही स्टुडंट चला पास करू, डायरेक्ट आपल्या बुडावर लात मारून बाहेर फेकतात ते लोकं. त्यानंतर ग्रोसरी, सर्वात महाग ते इथे ग्रोसरी आहे. ग्रोसरीला आणायला जाणं, स्वतःचे कपडे स्वतः धुणं, स्वयंपाक करणं, हे सगळं स्वतःलाच करणं आहे. त्यानंतर माहीत आहे का, घराच्या भाड्यापासून पाणी बिल, लाईट बिल सगळं महाग. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की किती इथे एक्सपेन्सिव्ह आहेत म्हणून सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर येतो म्हणजे मेन पॉईंट, म्हणजे जो असा मेन असतो सर्वात स्टुडंटसाठी एक गोष्ट म्हणजेच की पार्ट टाईम जॉब. इथे मिळते एन आय नंबरवर, ते असतात वीस घंटे पर वीक, म्हणजे पूर्ण महिन्यात ऐंशी घंटे. प्रत्येक आता जर एन आयचा रेट समजा twelve point forty twenty four काहीतरी समथिंग चालू आहे, त्यानुसार जरी भेटला तरी पण तो रेट म्हणजे ट्वेल्व पॉईंट फोर्टी फोर म्हणजे आपल्या इथलं एक साडेबाराशे तेराशे रुपये पर तासाला इथे मिळतील. तर सर्वात कठीण गोष्ट आहे की पार्ट टाईम जॉब शोधणं. शोधता शोधता अख्खं बूट घासून जाते, पण पार्ट टाईम जॉब लवकर मिळत नाही, कारण की इथे म्हणजे सीझन वाईज लोकांचे सगळे जे पण बिझनेस आहेत ते चालतात. तर त्यानुसार पहिले जे एखाद्या दुकानावर लागलं ना तर तिथेच गप्प आपलं टेकवून बसायचं. दुसऱ्याच्या पैशाच्या नांदी लागले दुसऱ्या जागेवर की जे आहे ते पण जाते आणि काहीच भेटत नाही हातात, मग फिरा इकडे तिकडे परत जॉबसाठी. आणि स्टुडंट माहिती आहे इथे आल्यानंतर एक्सपेक्ट काय करतात सर्वात जास्त की पार्ट टाईम जॉब आम्हाला एकदम चांगले मिळतील, जसं की एअरपोर्टला जॉब मिळेल किंवा बँकमध्ये मिळतील किंवा ऑफिसमध्ये काम मिळते. बट रियालिटी काय माहिती आहे का, इथे आल्यानंतर तुम्हाला वेटर बनावं लागेल, तुम्हाला भांडे धुवावं लागतील, तुम्हाला एखाद्या मोबाईल शॉपमध्ये काम करावं लागेल किंवा समजा वेअरहाऊसमध्ये काम करावं लागेल, बॉक्स उचलावं लागतील. जे तुम्हाला इंडियामध्ये वाटायचं ना की भाई मी हे कसं काय करू, मी कशाला त्याचे बॉक्स उचलू किंवा काय, हे इथे आलं की गप्प उचलतं माणूस, जसं स्वतःला कमवून भाडं भरावं लागतं तेव्हा. त्यानंतर स्वतःची जी मेहनत दिसते ना इथे आल्यानंतर तेव्हा समजतं की जे आपले बाबा कमवायचे आपल्यासाठी ते खूप असायचं. नाही ते एका कॉलवर बोलायचं ना आपण की पप्पा पाच हजार पाठवा, पप्पा दहा हजार पाठवायचं, ते बिचारे पाठवायचे. हे मी पण माझ्यासाठी पण बोलतोय मी, फक्त तुमच्यासाठीच नाही, कारण की मी पण असाच करायचो की काम पडलं की पप्पांना कॉल करायचो पटकन की पप्पा पैसे पाठवा. पप्पांना वाटायचं बाबा कुठेतरी चूक अडचणीत फसलेला असेल तर पैसे पाठवून द्यायचे. ते असायची अडचणच की हो बाबा कोणाकडून घेतले असतील तर त्याला देणं, कुठे भरायचे आहेत, जवळ पैसे कमी आहेत सध्या, थोडे पाठवून द्या, पाठवून द्यायचे पप्पा. पण ज्या ज्या टाईमला मी कमवायला लागलेलो इंडियामध्ये त्या टाईमला एकतरी घरच्यांना वाटलेलं की नाही बाबा आता हा याचं जगू शकतो. मग त्यानंतर पप्पाने काय बोललं नाही, काही रोकटोक जास्त करायची नाही. हां, पण एक होता, सातच्या आत घरात आला पाहिजे, बाकी तुला काय करायचं दिवसभर ते कर. यासोबतच माहीत आहे का एक अजून गोष्ट म्हणजे की स्टुडंटची मेंटल हेल्थ. इथे आल्यानंतर स्टुडंट इतका म्हणजे आल्या आल्याबरोबर इतका पागल होता ना की सगळं नवीन असतं, नवीन भाषा, नवीन देश, नवीन लोकं. जिथे कामाला जातो तिथे आपली भाषा चालत नाही, चुकून आपण बोलतो कधी मराठी, हिंदी, जी पण असेल ती लँग्वेज.
सगळं नवीन असतं इथल्या स्टुडंटसाठी. वरून माहीत आहे का घरची आठवण येणार की आईच्या हातच्या गरम गरम चपात्या भाजी असायची, तरी पण आपण नखरे करायचो खात नाही म्हणून. इथे आल्यानंतर गप्पा राईस गिळावा लागतो. सो आता जे घरी आहेत ना त्यांनी गप्पा आईच्या हातचं जे बनते ते खाऊन घ्या. त्यानंतर माहिती आहे इथे आल्यानंतर हळूहळू सवय होते, या लोकांमध्ये जसं राहतो ना त्यानुसार सवय होते. आणि इथल्या लोकांना कोणाचं काय पडले नाही हां, तुमच्या घरामध्ये काय होते काय नाही. आपल्या इथे कसं शेजारचे भांडणं चालत की लगेच निघाले घराबाहेर, काय चाललंय डोकावून पाहायसाठी. इथे काय नाही, इथे कोणाच्या घरात काय चाललंय कोणालाच नाही माहीत. इथे महिना महिनाभर एकामेकाला तोंड दिसत नाही समोरच्या शेजारी कोण आहे कोण नाही म्हणून. तर या सगळ्यांमध्ये माहिती आहे स्टुडंट असा एकदम फ्रस्ट्रेट होऊन जातो की मला घरच्यांशी बोलायचं आहे. नॉर्मल पाच मिनटाचा व्हिडिओ कॉल चालते, आपण दाखवतो आजूबाजूला काय आहे काय नाही, काय चाललं आहे. आता माझे इथे वाजले सध्या आठ आणि आता पण बघा बाहेर अख्खा उजेड आहे, रात्रीचे आठ वाजले तरी पण. या इथलं क्लायमेट असं आहे ना की आता थोड्या वेळाआधी पाऊस पडत होता, मग ऊन पडलं थोड्या वेळानं, आता जाम थंडी वाजते. तर याच्यातच म्हणून माहिती आहे का स्टुडंटला स्वतःची शरीराची पण काळजी घ्यायला आली पाहिजे, जे स्वतः मेडिसिन वगैरे किंवा काय. आधी तरी घरचे असायचे प्रत्येक गोष्टीत आपल्याला सपोर्ट करायचे की बाबा तब्येत खराब आहे घरी आराम कर किंवा काय जाऊ नको कुठे, असं असायचं. अजून एक समजाच की मी जेव्हा इथे आलेलो, ज्या दिवशी मी इथे लँड झालेलो लास्ट इयरला, त्या टाईमला मी माझा एक छोटासा एक स्टोरी शेअर करतो समजा की मी जसं एअरपोर्टच्या बाहेर आलो तेव्हा माझी ताई मला रिसीव्ह करायला आलेली. तर त्या टाईमला मला वाटलं ओला उबेर इथे पण आहे, ओला नाही उबेर आहे इथे, बट समजा उबेरनी जेव्हा मी बघितलं तर उबेरचे पिकअप नव्हते लवकर, तर मी प्रायव्हेट टॅक्सी केलेली. इथला देश एकशे दहा पटीने महाग आहे आपल्या इथून, यांचा एक पाऊंड आपले एकशे दहा तेरा रुपये होतात, तर विचार करा तुम्हीच. तर मी जसा बाहेर आलेलो तर टॅक्सीवाला बोलला माझ्या रूमपर्यंत जे लोकेशन आहे पटनीमध्ये तिथे येण्यासाठी त्यांनी एकशे तीस पाऊंड घेतले माझ्याकडे. एकशे तीस पाऊंड म्हणजे आपल्या इथले चौदा हजार, आणि डिस्टन्स होता फक्त आणि नऊ ते दहा किलोमीटरचा, तेवढ्यासाठी त्यांनी माझ्याकडून घेतले एकशे तीस पाऊंड. तर इथे आल्यानंतर जी महागाई असते ना, जे आपल्या इंडियामध्ये डीमार्टमध्ये जातो आपण एकदा घुसतो की आपण समजतो की भाई काय नाही जास्त महाग नाही डीमार्टमध्ये किंवा काय ना, हां इथे आल्यानंतर समजतं ते. साधं मीठ जरी आणायला जातो ना तरी दोनशे तीनशे रुपये जातात, मीठ कसं जाते तर. तर मेन म्हणजे की मला सांगायचा उद्देश हाच की जो खर्च आपण इंडियामध्ये करतो आणि इथे आल्यानंतर जो कम्पेअर करतो ना आपण की नाही दोन पाऊंडला आहे चार पाऊंडलाच तर आहे फक्त, पण चार पाऊंड म्हणजे आपल्या इकडचे साडेचारशे, तर हा विचार करा. त्यानंतर यू केमधले लाईफ आहे ना ही ही काही सोपी लाईफ नाही आहे इथे. जे आपण एक्सपेक्टेशन येतो ना, रील बघतो ना की बाई माझा मित्र तिकडे आहे खूप मजा करतोय तो, काय नाही. मी पण माझ्या मित्रांना असंच बोलायचो. मी जेव्हा स्वतः पुण्यामध्ये होतो ना तेव्हा मी त्यांना बोलायचो की भाई ये पुण्याला आपण मजा करू मस्त, तू माझ्यासोबत राहा. शुभम म्हणून आहे त्याला बोलायचो मी, त्या दोघांना पण, दोन्ही शुभमच आहेत. तर मी त्यांना बोलायचो की भाई या मजा करू इथे आपण किंवा काय. तर काय बोलायचे माहीत आहे मला की भाई मी घरी आहे, घरची भाकर आपल्यासाठी सुखाची आहे. काय कसलं भाडं द्यायचं काम नाही, कोणत्या मेसचे पैसे द्यायचं काम नाही. मी तेव्हा म्हणायचो की अरे काय इथे काय राहणार आहे तुम्ही, इथे कायच होणार तुमच्याकडून, तुम्ही इथे असेच राहसान का शेवटपर्यंत. पण आता वाटतं कुठेतरी ती घरची लाईफच चांगली असतं. तर सध्या जे घरी आहेत ना ते राहा घरी आईवडिलांसोबत, जे समजा इकडे येण्याचे प्लॅन करतायत त्यांनी. इथली लाईफ माहीत आहे का, इथली लाईफ सोपी नाही आहे. जितकं पण आपण म्हणतो ना की सोपी असेल इथली लाईफ, नाही, काहीच नाही. पण एक आहे की इथे आल्यानंतर एक समजतं की जगायचा कसा आपण आपलं, म्हणजे की डेली पाच सहा तासाची आठ तासाची जॉब मिळते, त्या आठ तासात काम करून घरी यायचं, त्यानंतर स्वतःचे कपडे धुवायचे, स्वतः स्वयंपाक करायचा, त्यानंतर असायनमेंट्स, रेकॉर्डेड लेक्चर ऐकायचे असले तर, नाही तर कॉलेजला तर डेली जावंच लागतं. त्यानंतर प्रत्येक गोष्ट ही स्वतःला करणं इथे, स्वतःच्या सॉक्सपासून प्रत्येक गोष्ट स्वतःला करणं सगळं. त्यानंतर जर समजा तुम्ही इथं आल्यानंतर हे स्ट्रगल करू शकले तर यस भाई, यू के तुमच्यासाठीच आहे. मी पण आलेलो, मी पण आधी असाच होतो, नुसतं एकदम चिल राहायचो प्रत्येक गोष्टीत. माझ्या घरचे पण व्हिडिओ बघतील ना तरी पण हेच बोलतील की बरोबर बोलला. मी यायच्या आधी माझे मित्र पण बघतायत, त्यांना पण माहिती आहे की मी कसा होतो. टॅग पाहायचो नाही कोणत्या गोष्टीचं ना कोणत्या गोष्टीचं प्राईस पाहायची. असं ना बोलतोय की मी खूप माजलेलं आहे किंवा काय, पण मी करायचो तसा की बाई आवडलं ना तर घ्यायचं तर घ्यायचं, मग जाऊ दे दहा हजार जातात का आणि वीस हजार जातात का. पण ते दहा हजार वीस हजार आता इथे आल्यावर समजतात की नाही पैसे जातात बरं. माझ्या इथून माझ्या जॉबचं डिस्टन्स आहे पाच किलोमीटर आणि मला दोन बस चेंज करून जावं लागतात. तर माझा एक इथून एक किलोमीटरचा डिस्टन्स आहे, तिथून मला दुसरी बस पकडावं लागते. तर मी तिथपर्यंत पैदल जातो का तर माझे दोन पाऊंड वाचतील. दोन पाऊंड म्हणजे अडीचशे रुपये आपल्या इकडचे. तर तेवढे वाचवण्यासाठी मी दोन पाऊंड वाचवण्यासाठी मी पैदल जातो. आणि हेच इंडियामध्ये असायचो, लगेच बुक, कॅब बुक केली की लगेच निघाले, कुठे पण असो काही असो. पण भाई जर तुम्ही स्ट्रगल करू शकणार ना, बिंदास आहे यू केला. हा यू के तुमच्यासाठी एकदम राईट प्लेस आहे जर तुम्ही इथे येणार तर. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे कमेंट करत जा यार, थोडे तर कमेंट करा. तुम्ही लोक व्हिडिओ बघता सबस्क्राईब करत नाही, असं थोडी असते भाई. सपोर्ट करा तुमच्या भावाला, ठीक आहे. तर चला परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.